आहेरगावात दत्त जयंती सोहळ्याचा उत्साह शिगेला. पालखी सोहळ्यात नवनाथ महाराजांच्या रूपात चिमुरड्यांनी वेधले लक्ष. श्री गुरुदेव दत्त जयंती पिंपळगाव बसवंत शहरासह परिसरात मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाली. यावेळी आहेरगाव येथील दत्त मंदिरात लहान चिमुरड्यांनी नवनाथ महाराजांची वेशभूषा करून भाविकांचे लक्ष वेधून घेतले. प्रारंभी श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त गुरुवार दिनांक बारा रोजी श्री दत्त दरबार श्री क्षेत्र आहेरगाव येथून परमपूज्य गुरुवर्य नाना चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या राहत्या घरापासून श्री गुरुदत्त महाराजांची पालखी भक्तिमय वातावरणात सकाळी मार्गस्थ होऊन श्री भगरी बाबा मंदिर, श्री क्षेत्र लासलगाव येथे पोहोचली. त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाढवणे व भगरी बाबा भक्त परिवाराने पालखीचे जल्लोषात स्वागत करून पूजन केले. त्यानंतर पुन्हा तेथून पालखी निफाड मार्गे आहेरगाव येथे पोहोचली. या दरम्यान मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात आहेरगाव येथील भक्त मंडळांनी पालखीची मिरवणूक काढली. त्यानंतर शनिवारी दत्त जयंती निमित्ताने श्री दत्त दरबार भरला. या दरबारात मोठ्या संख्येने भक्त परिवार उपस्थित होता. श्री दत्त महाराज व श्री नवनाथांच्या वेशभूषेत लहान नवनाथरूपी चिमुकल्यांनी या पालखीचे मुख्य आकर्षण वेधून घेतले होते. पालखी व दत्त जयंती यशस्वी करण्यासाठी भक्त मंडळींनी विशेष परिश्रम घेतले.